मनोज जरांगे पाटील यांनी जालना किंवा बीड लोकसभा निवडणूक लढवावी, स्वाभिमानी बिनशर्त पाठिंबा देईल महेश खराडे. मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी जालना किंवा बीड लोकसभा निवडणूक लढवावी, स्वाभिमानी शेतकरी संघटना बिनशर्त पाठिंबा देईल असे पत्र त्यांना देण्यात आले, अशी माहिती स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिली. खराडे म्हणाले, मनोज जरांगे पाटील हे गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत. त्यांच्या लढ्यामुळेच कुणबी मराठा समाजाचा आरक्षणाचा मार्ग मोकळा झालाय. राज्यात 53 लाख मराठ्यांना कुणबी आरक्षण मिळणार आहे, हे फार मोठं यश आहे. रस्त्यावर लढाई, रस्त्यावर संघर्ष करणारे संघर्ष योद्धे संसदेतही असले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आदरणीय राजू शेट्टी व प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांच्याशी चर्चा करून त्यांना पाठिंबा देणारे पत्र देण्यात आलंय. यावेळी त्यांना आम्ही आग्रह धरला की मराठा समाजाचे अन्य प्रश्न मार्गी लावण्याबरोबरच आरक्षणाचे सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी संसद हाच अंतिम मार्ग आहे. त्यामुळे तुम्ही संसदेत गेलं पाहिजे, तुम्ही तुमच्या भूमिकेवर पुनर्विचार करावा असा आग्रह धरला. त्यावर त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ अशी ग्वाही दिली. यावेळी स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष जालन्याचे सुरेश काळे, बीडचे जिल्हाध्यक्ष श्रीनिवास भोसले, राजेंद्र भाऊ पाटील, भुजंगकाका पाटील, सूरज पाटील, सुरेश पचिंब्रे, दत्ता भोसले, अंकुश तारक आदींसह उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून नूतन बनसोडे.
मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या अंतरवाली सराटीमध्ये आम्ही आलेलो आहे. या ठिकाणी येऊन जालना किंवा बीड या लोकसभा मतदारसंघामधून त्यांनी निवडणूक लढवावी आणि त्या दोन्ही ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना त्यांना बिनशर्त पाठिंबा देईल. शेतकऱ्यांसाठी आम्ही लढतोय आणि मराठा आरक्षणासाठी रस्त्यावरची लढाई मनोज जरांगे पाटील लढतायत आणि असा संघर्ष योद्धा संसदेत असला पाहिजे. त्याशिवाय मराठा समाजाचे प्रश्न सुटणार नाहीत. रस्त्यावरच्या लढाईबरोबरच संसदेतली लढाई लढण्यासाठी एका संघर्ष योद्ध्याची गरज आहे. राजू शेट्टींच्या बरोबर, स्वाभिमानीच्या अन्य खासदारांच्या बरोबर मनोज दादा जरांगे पाटील हे सुद्धा संसदेत असले पाहिजे, ही स्वाभिमानीची भूमिका आहे. आणि त्यानुसार तसं पत्र आदरणीय राजू शेट्टी, संदीप जगताप यांच्या आदेशानुसार आमचे जालन्याचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे, बीडचे जिल्हाध्यक्ष श्रीनिवास भोसले यांच्या उपस्थितीत त्यांना दिलेला आहे आणि निश्चितच त्यांनी याचा सन्मानपूर्वक विचार करावा अशी आमची भावना आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.